शाळांच्या उंबरठ्यावर अंमली पदार्थांची टोळधाड, शाळकरी मुलेही नशेच्या विळख्यात. मुंबईसह महानगर क्षेत्रातील काही शाळा व महाविद्यालयांच्या परिसरात अंमली पदार्थांचे विळखं आणखी घट्ट होत चालल्याचे धक्कादायक वास्तव समोर येत आहे. यापूर्वी केवळ महाविद्यालयीन युवकांमध्ये आढळणाऱ्या या व्यसनाच्या विळख्यात आता शाळकरी मुलेही अडकू लागली आहेत. शाळा व कॉलेज परिसरातील पानटपऱ्यांवर खुलेआम ई सिगारेट, गुटखा, तंबाखूजन्य पदार्थ आणि गांजाची विक्री होत असल्याने हे पदार्थ विद्यार्थ्यांना सहज उपलब्ध होत आहेत. काही विद्यार्थ्यांनी तर थेट वर्गातच नशिले पदार्थ आणल्याचे प्रकार घडल्याने पालक, शिक्षक आणि पोलीस यांच्यासमोर चिंता निर्माण झाली आहे. पोलिसांनी कारवाई करत काही शाळांमधील विद्यार्थ्यांकडून अंमली पदार्थ जप्त केले असून मुलांचे भवितव्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून या प्रकरणांमध्ये पोलीस संयमाने आणि समंजसपणे कारवाई करत आहेत. नुकत्याच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनात याबाबत तीव्र चर्चा झाली. सरकारने शहरातील शाळा व महाविद्यालयांच्या परिसरातील 2000हून अधिक पानटपऱ्यांवर छापे टाकून त्यांना हटविल्याचे सांगितले. मात्र या समस्येचे मुळापासून उच्चाटन न झाल्यास आपल्या मुलांना या घातक व्यसनाच्या विळख्यातून दूर ठेवणे हे पालकांसाठी मोठे आव्हान ठरणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.